गिली गिली चू मुझे पावर भेजा.
पावर दे दो किट्टू को. किस चीज की पावर किट्टू?
आयरन मॅन की पावर पाहिजे.
पण काय करायला पाहिजे तुला पावर आयरन मॅनची?
ब्लॉक काढायला.
ब्लॉग काढायला. चला ब्लॉग सुरू करूयात आपण. पहिले आता तुला बोलावं लागेल. चल ब्लॉग सुरू करा तुझा तुझा.
हे पावर दे पहिला.
पावर आता संपल्यावर ना, पहिले एक पावर दिलेली ना, आता एक पावर संपल्यावर देईल. चल तोपर्यंत थोड्या पावरनी नाही का आपण ब्लॉग सुरू करू. चल.
नमस्कार मधली सगळ्यात तुमच्या चित्रफलात YouTube channel all.
हा, आज आपण काय करणार आहोत?
पावर दे.
हा, किट्टूला आज मी पावर देणार आहे. बघा ॲबेचा पुढचा तू बोल.
गिली गिली चू.
किट्टू को ब्लॉग निकालने की पावर आनी चाहिए. ए, चुम भेटली पावर. चला आता आपण काय करायचं आज?
पावर देणार मला.
हा पावर दिलेली, आता काय करायचं?
आता बाहेर जायचा.
बाहेर नाही, घरातच ब्लॉग काढायचा आपल्याला आज. ये
इथं बघ मी काय करतोय.
हा काय करतोय दाखव.
इथं का
कोणाला बोलतो? किट्टू दादा आता इंग्लिश शिकलेला आहे. किट्टू दादा, what is your name?
Chicken Kharat.
What is your father name? Father name.
Vishal.
What is your grandmother name?
Anita.
अजून यूट्यूबला काय नाव आहे?
Kharat mummy.
हा, what is your grandfather name?
Kharat love.
Love काय फुलं?
फुला.
हा आता बघा किट्टू, कम here Kittu. हा कम there Kittu.
क्या बोला तूने?
हा come there Kittu, go there. हा किट्टू जंप किट्टू. ओ बघितलं किट्टू दादाला इंग्लिश यायला लागली. किट्टू दादा आता तू काय कर माहिती का? हा Kittu sleep, sleep Kittu.
पाहिला
Eyes close, eyes close, close your eyes, brush your teeth.
काय?
हा अजून बस झाले, बस झालं. खूप दात घासले. दात दाखव तुझे आता कसे. <laughs> Kittu close your eyes. अरे गाध्या, झोपायला नाही सांगितलं. Kittu close your eyes, open your eyes.
आले ओपन. Kittu, आता तुला मी एक एक प्रश्न विचारतो इंग्लिश मधून. Kittu, हेड कुठे आहे तुझं? Kittu, टीथ कुठे आहे तुझे? Kittu, नोज कुठे आहे? Kittu, हँड कुठे आहे? हँड इथं आहे का त्या? हा, हँड. आणि foot, where is your foot? हा, व्हेरी गुड. आणि where is your T shirt? Where is your pant? Pant. Kittu, where is your hair? Hair, hair, ear नाही, हेअर.
इथे.
हा.
बाबांनी मला फुलती आणली.
मला नाही देणार तू?
हा, दिला ना.
मग दे ना मला.
खोललं पहिला साखर लोक हे बघ.
मला पावल नाही ना, खोलता नाही येत ना. तू खोल बरं.
मी पावर देतो तुला. अबे गिली गिली चू, अबे गिली गिली चू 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 चू.
आली मला पावल. आता खोलू? या.
हा, खोल.
अजून नाही खोलत आहे. आता तुला मी पावल देतो, तू खोल. हा, थांब, इथं बस, खाली बस. अबेचा गेली गेली चू किती को पावल आ जाए. खोल ढक्कन, खोल लवकर.
मला नाही खोलता येत.
मग तुला पावल कशाची आली? दे.
मी बाबा का
दे. मला मला पावर दे पहिले.
अबे गिली गिली चू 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 चू.
ये पावल आ गई. ये दे.
लवली शाली पावर दिली तुला मी.
हा, आता मी पिऊ का तू पितो? बस. आता मला आपण काय केलं तो?
फुलती पालती.
फुलती पालती. यांना सांग काय केलं तो.
पप्पा, तुम्ही फुलती पालती घालताय.
चेश.
तेच.
हा.
मला
तुला नाही देणार आता. मार, मार स्वतःला.
दे माझी फुलती, तुला नाही दिलेलं.
आता नाही देणार. पालटी नाही घालायची. दे आता मला पालती घालायला. आणि जाऊन दे, आता मी फ्रीज मध्ये ठेवून देतो. बस झाली, पालती संपली. Party finish.
Finish नाही झाली.
हा, आता यो फिनिश नाही करत ना तोपर्यंत थकणार नाही हा. चला, आता त्यांना बोल, मला फुलती पिऊन द्या, फुलती पिल्यानंतर भेटू. बोल बोल.
तुझ्या म्हणून पडला.
माझ्यामुळे पडला मोबाईल. बोल तिकडं.
फुलती पालती संपली आता.
फुलती पेल्यानंतर भेटू.
फुलती बेलाने भेटू.
अरे तिकडं बोल, नीट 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 बोल, तिकडे बोल.
फुलती बेलाने भेटू.
Bye bye.
Bye bye.
आपल्या घरामध्ये किती जण आहेत दोघंच काउंट करून सांग.
हे एक पप्पा होता, एक मी होता, एक मम्मी होती, एक आई होती.
किती झाले टोटल?
चार.
4. एक पप्पा, हा हा 2, अजून
एक मम्मी, दोन, अजून बाबा, तीन.
3. हा बाबा इथे आहे.
बाबा इथं आहे.
सगळ्यात छोटी उंगली बाबा आहे का? हा
नाही, एकच बाबा आहे.
हा, सगळ्यात छोटी उंगली. मी कोणता आहे मग त्याच्यातला?
एकच ना. तो टायपिंग करायला बसलाय. इथं टायपिंग करायला बसलाय तू.
टायपिंग करायला बसलाय तू.
मी कुला बसला.
अरे बाबा किती जण आहे टोटल ते तरी सांग.
एक होता बाबा, एक होती आई, एक होता मी.
हा, किती झाले टोटल?
चल.
4. या असे 4 असते. काय घेतो दादा?
5.
5 असे कसे होते? 2 हाताने 5 कुठे होते? हा, 1 2 3 4 मोजून दाखव. हा हा हा,
1 3 4 6 7 7 8 9.
4 नंतर डायरेक्ट 6. हा 7, हा 8 9. नंतर लास्टला काय येतं?
लास्टला मम्मी येते.
मम्मी येते. मम्मी गावाला आहे की तू दादा? मम्मी अजून आली नाहीये आपल्याकडं.
आली नाही तर काली ही.
हा, आपल्याला जायचं का मम्मीच्या घरी?
हा.
तू पण येतो? मम्मीला काय खाऊ आणायला सांगायच्या?
चिप्स
चिप्स अजून
आणि कोल्ड्रिंक.
कोल्ड्रिंक. तू देवबाप्पाला मागितलं होतं का कोल्ड्रिंक आणि ते?
हा.
माग बरं परत एकदा
पप्पा तुम्हाला पप्पा चिप्स दे.
बोल, देवबाप्पा मम्मीच्या घरी आम्हाला जायचं आहे. त्याच्या
मम्मी गल्ली का?
अशा डोले झाकून बोल, हात हात लावून. आले तसे नाही, हा असं. हा, अरे देवबाप्पा करून, देवबाप्पा करून. हा जोरात बोल बोल.
मला मम्मीच्या घरी
हा, अजून काय काय खायचे आहे?
चिप्स अजून कोल्ड्रिंक.
डोले झाकून ठेव, डोले खालू नको. आणि जय जय कर, जय जय करून बोल.
दे दे.
हा, चिप्स आला कोल्ड्रिंक.
चला.
आपण उद्या जाऊ. हा,
हा, आलं कोल्ड्रिंक खाली बघ.
खाली आला. ओ इथं तर गाली आहे की तू दादा तुझी.
कोल्ड्रिंक अजून ते इथं पडलं होतं, चिप्स नाही पडलं.
हा मग खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे. चला की तू दादा कोल्ड्रिंक पिऊन घ्या लवकर लवकर. कोल्ड्रिंक पे.
संपली कोल्ड्रिंक.
संपली? मला तर दिली पण नाही.
एक आहे ना.
एक कुठे आहे का? हा दे. शुम पिली पिली पिली. आता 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 हा फेकून दे, झाकण फेकून दे.
झाकण फेकून देतो.
आता तू हे खा, चिप्स खा, चिप्स खा.
चिप्स आहे ना.
आहे का? Very good, very good Kittu दादा. आता संपला, फेकून दे.
संपला.
रॅपर कुठे टाकला?
फेकून दिला. तुला नाही चिप्स.
अरे पण कुठे टाकला तू रॅपर? कुठे फेकला?
लॅपर.
कुठे फेकला?
इथं फेकता लॅपर.
काय आहे तिथं? डस्टबिन आहे का?
हा.
डस्टबिन मध्ये.
मध्ये टाकता मी. आपण हे नका.
हा
इथं जे एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि सबस्क्राईब?
चटणी करा.
सबस्क्राईब नाही करायचा?
करायचं सबस्क्राईब.
मग सबस्क्राईब करायला सांग.
सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला सांग. बेल आयकॉन खाली दिलेला आहे.
बेल खाली दिलाय, लगेच दबाव. खूप खूप सारे व्हिडिओ भेटल माझे तुम्हाला.
कोणते कोणते व्हिडिओ आहेत तुझे, सांग बरं त्यांना.
1, 2, 3, 4, 5. Bye bye. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.